मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांना जाऊन आज तब्बल अकरा दिवस झाले. गेली दहा दिवस एकही मैदान नव्हतं. आज अमरापूर या ठिकाणी आदत बैल असं एक मैदान पार पडतं आहे. खरं तर या मैदानात रणजित निंबाळकर सरांची उणीव खूप भासेल आपल्याला, कारण की एक परखड आणि बोलकं व्यक्तिमत्व आपल्यापासून हिरावून गेलेलं आहे. मित्रांनो, प्रथमतः रणजित निंबाळकर सरांना भावपूर्ण श्रद्धांजली. मित्रांनो, अमरापूर या ठिकाणी आदत बैल असं मैदान पार पडतं आहे. या मैदानाचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख रुपये आहे आणि या मैदानाला अनेक नवीन चेहरे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. यामध्ये आपला बकासूर आलेला आहे मित्रांनो. आणि आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की बकासूरचा गट क्रमांक किती आणि बकासूर कितव्या तासावरती पळणार. तर मित्रांनो, आजच्या या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूर गट क्रमांक सातमध्ये पळणार आहे. मित्रांनो, गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक दहावरती आपल्याला बकासूर पळताना पाहायला मिळेल. आज पण कडेचा तास आलेला आहे, तर बघूया आज बकासूरचा पळ कसा होतोय आणि आदत घेऊन पळणार आहे म्हटल्यावरती नक्कीच चांगला पळेल बकासूर आणि नक्की या मैदानात गाडी गुलालात राहील अशी अपेक्षा ठेवूया, कारण की भरपूर दिवसानंतर मैदान पार पडतं आहे आज आणि भरपूर दिवसांच्या रेस्टनंतर बकासूर आपला मैदानात उतरला आहे. तर बकासूरला या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा आणि आपला बकासूर नक्की आज या मैदानात गुलालात राहील. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल, अपडेट आवडले असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.